लक्षदीप
दिवाळीचा सोहळा, आनंदाचा झगमगाट. महेश अर्बन कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेडकडून सर्व ग्राहकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आली दिवाळी.
कार्यक्षेत्र लातूर, उस्मानाबाद, बीड, नांदेड, संभाजीनगर, सोलापूर व पुणे जिल्हा. मुख्य कार्यालयासह शाखा खालीलप्रमाणे. बँक स्थापनेपासून ऑडिट वर्ग अ, ठेवीदार आकर्षक व्याजदर, ज्येष्ठ नागरिकांना पाऊण टक्का अधिक व्याज, तत्पर व विक्रमी सेवा, अद्ययावत व सुसज्ज मुख्य कार्यालय, शाखा, विमा संरक्षित बँक, एस एम एसची सुविधा, R T G S, N F T सुविधा, स्वतःचे स्वतंत्र डेटा सेंटर, ए टी एम सुविधा उपलब्ध, मोबाईल बँकिंग, फोनपे सुविधा. आर्थिक स्थिती एकतीस मार्च दोन हजार पंचवीस अखेर खालीलप्रमाणे. बाळासाहेब किशनराव जाधव अध्यक्ष, निवृत्तीराव सुदामराव कांबळे उपाध्यक्ष, बाबासाहेब मोहनराव पाटील संचालक, शिवानंद सांबा पाहेगणे संचालक, आशिष पंढरीनाथ गुणाले संचालक, अब्दुल मुजीब अब्दुल रऊफ पटेल संचालक, दिलीप कोंडलवार जाधव संचालक, विनायक गुलाबराव भोसले संचालक, सतीश बापूराव कल्याणे संचालक, अशोक नारायणराव गादेवार संचालक, नैनोल सिंग गुलाबसिंग जहागीरदार संचालक, सुदर्शन निवृत्तीराव मुंडे संचालक, पुरुषोत्तम रामनिवास पुरोहित संचालक, संगीता महेंद्र खंडागळे संचालिका, सत्यकला शंकरराव जाधव संचालिका, भारतभूषण भीमरावजी क्षीरसागर तज्ज्ञ संचालक, धनंजय दादासाहेब दारफळकर तज्ज्ञ संचालक, देवेंद्र भालचंद्र जाधव व्यवस्थापक मंडळ सदस्य, ॲडव्होकेट सादिक गुलाम शेख व्यवस्थापक मंडळ सदस्य, अक्षयदीप ताराचंद धूत व्यवस्थापक मंडळ सदस्य, सिद्धराम शंकरप्पा रंदाळे सव्यवस्थापक, प्रशांत पवन मांडवरकर प्रव्यवस्थापक.
लक्षदीप
महेश अर्बन कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड अहमदपूर यांच्या वतीने सर्व मान्यवर ग्राहक, सभासद व हितचिंतकांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.